Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत तरी मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की परवा होता माझ्या वेदूचा birthday. तर बड्डेचं सेलिब्रेशन आम्ही कसं केलं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण व्हिडिओला थोडं लेट झालेला आहे, कारण एडिटिंगला पण वेळ लागतो आणि घरात सगळे कामं पण असतात, म्हणून काही जमत नाही. म्हणून आज व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे. परवा तिचा birthday झाला, तर आज ती एडिटिंग करून आज टाकलेला आहे. तर आम्ही birthday कसा सेलिब्रेट केला हे तुम्ही आवर्जून बघा. तर आता इथे डेकोरेशनची तयारी चालू होती. मी आणि मिस्टर डेकोरेशन करत होतो. आम्ही घरातच घरीच करत असतो. म्हटलं चला फटाफट डेकोरेशन करून घेऊ. तर इथे आता फटक्यात डेकोरेशन करून घेते, मग वेदूची पण तयारी करते. तर तुम्ही इथे बघू शकता आता वेदू पण रेडी झालेले आहे. तिला सिम्पल ड्रेस आणला होता. मागच्या वेळेस खूप जास्तच हेवी आणला गेला होता, तिने काही घातलेलं नाही. मी पण रेडी झालेले आहे आता इथे तुम्ही बघू शकता. रेडी झाली तू? काय झालं? तर वेदू पण इथे रेडी होऊन बसलेली होती, फोटो वगैरे काढत होते तिचे पप्पा तिची. आणि इकडे माझी मम्मी आणि माझ्या नणदबाई त्यांची सगळ्यांची तयारी पण झालेली होती, पण माझ्या भावासाठी थांबलेलो होतो आम्ही. तर बघा तुम्ही असा केक ऑर्डर केला होता आम्ही, साधा आणि सिम्पलच केलेला होता. तर पटकन ऑर्डर करून आले होते आदल्या दिवशीच. तर आता इथे तिच्याजवळ मी बसलेले आहे. तर आता birthday सेलिब्रेट करायला आम्ही बसलेलो आहोत. तर पटक्यात म्हटलं तिचं औक्षण वगैरे करतील आता सगळे. मग परत birthday वगैरे झाल्यावर आम्हाला जेवणाला पण बसायचं होतं आणि माझ्या मम्मी पप्पा त्यांना पण घरी जायचं होतं. तर मग जरा घाईच झाली बड्डेला. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो कसा सेलिब्रेट झालेला आहे. तर मग तिचं औक्षण वगैरे केलं सगळ्यांनी. मग आता केक कापायचा होता. मग भाचीबाई म्हणे मला पण करायचं आहे. मग मी धरून केलं व्यवस्थित असं, कारण म्हटलं चटका वगैरे लागून जाईल. तर मग आता तिचा केक वगैरे कापायला घेऊ आता आम्ही. तिच्याजवळ आम्ही बसले. तिला मागच्या वेळेस खूप रडायची पहिल्या बड्डेला, पण आता जरा तिला छान वाटत होतं, म्हणजे तिला हाऊस वाटत होती की मी केक कधी कट करू आणि कधी नाही असं. तर असा होता मैत्रिणी आजचा व्हिडिओ. तर आता इथे पटक्यात केक वगैरे कापून मग तिला सगळे खाऊ घालून देतील. मग आम्ही नंतर जेवायला बसणार आहे. पहिले माणसं बसतील, मग आम्ही सगळ्या बाया बसू. तर कापून झालेला आहे मैत्रिणींनो आता केक. तर तुम्ही बघा, तिला केक खायची खूप आवड निर्माण झाली होती यावर्षी. मागच्या वेळेस तर ती खूप रडत होती. तर असा छोटासा birthday आम्ही सेलिब्रेशन केला, कारण म्हटलं कितीही मोठा केला तरी तिला अजून काही कळत नाही. तर अजून म्हटलं बघू पाचवा birthday तिचा मोठाच करू जरा. तर इथे हे आमचे आई पप्पा आहेत, माझे मम्मी पप्पा आहेत, केक खाऊ घालताय. इथेच असता. आणि हा माझा भाऊ आहे, वेदूचा मामा. तर असा सेलिब्रेशन झालं मैत्रिणी. माझ्या नणदबाई आहेत, तर माझे सासू सासरे तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर चला मग फ्रेंड्स, बाय, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आता सगळे केक तिला खाऊ घालून मग आम्ही सगळे आता जेवायला बसू. पहिल्यांदा माणसांना माणसं जेवतील, मग नंतर आम्ही बसू.